समलैंगिक शरीरसंबंध पाहिले, पुढे घडले भयंकर, ऐकून धक्काच बसेल, अहिल्यानगर हादरलं.
माणसाला कुतूहल कधी गप्प बसू देत नाही. एखादी गोष्ट नजरेत आली की त्यामागे काय गुपित असेल हे जाणून घेण्यास माणूस इच्छुक असतो. पण हे गुपित माहीत झाल्यानंतर पुढे काय याची त्याला जाणीव नसते. काही वेळा नाजूक संबंधाचे गुपित माहीत होते आणि ते जीवावर बेतते. चुकून नजरेस पडलेले संबंधही जीवावर बेततात. तिथे जाणून बुजून गुपित समजून घेतले, त्यात ते संबंध उघड करायची धमकी दिली तर मरणाला आमंत्रण दिल्यासारखी स्थिती असते. ही स्थिती अहिल्यानगरमधील एका एकोणीस वर्षीय युवकाची झाली. त्याने त्याच्या एका मित्राचे समलिंगी संबंध पाहिले. ते पाहून तो गप्प बसला नाही. त्याने त्या दोघांना समजावून सांगितले. तसेच तुमचे संबंध तुमच्या घरच्यांना सांगितले तर तुमची छीतू होईल असेही तो म्हणाला. हे ऐकून ते दोघे बिथरले. त्यानंतर त्याने जे केले ते थरकाप उडवणारे होते. या घटनेचा सविस्तर वृत्तांत पाहण्याअगोदर तुम्ही जर ह्या चॅनेलवर जर नवीन असाल तर आपल्या ह्या मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. त्या दिवशी पुन्हा सागर गव्हाणे आणि तो मुलगा जो त्याच्यापेक्षा दोन वर्षांनी लहान होता, ते दोघे एकमेकांच्या खांद्यावर हात टाकून अगदी खेटून बसलेले होते. त्या दोघांच्या मध्ये हसी मजाक चालल्याचे पाहून माहुली गव्हाणेच्या कपाळावर आठ्या पडल्या. तो त्यांच्याकडे तिरक्या नजरेने आणि रागाने पाहू लागला. त्यांचे ते पाहणे सागर गव्हाणे आणि त्या मुलाला रुचले नाही. ते दोघे माऊलीजवळ येऊन जाब विचारू लागले. अहिल्यानगर पुणे जिल्ह्याच्या सीमेवरील श्रीगोंदा तालुक्यातील दानेवाडीसारख्या छोट्या गावातील ही घटना. या गावात सागर गव्हाणे आणि माऊली गव्हाणे हे विशीतील तरुण राहतात. गावामध्ये सगळ्यांनाच बऱ्यापैकी माहिती होते की सागर गव्हाणे आणि त्या अल्पवयीन मुलांची मैत्री आहे. माऊली गव्हाणे सुद्धा हे जाणून होता, पण आता त्याला त्या मैत्रीबद्दल शंका येत होती. म्हणूनच तो आज त्यांच्याकडे वेगळ्या नजरेने पाहत होता. आणि ही बाब सागर गव्हाणे आणि त्या मुलाच्या लक्षात आल्यावर ते दोघे त्याच्याजवळ आले. सागर गव्हाणे आणि तो मुलगा माहुली गव्हाणेवर जवळजवळ डाफरलेच. काय रे, मगापासनं आम्ही बघतोय तो आमच्याकडे असा का बघायला लागलायस? त्यांचे हे डाफरणे बोलणे ऐकून माऊली गव्हाणेला आवडले नाही. चोर तो चोर आणि वर शिरजोर असे मनाशी म्हणत तोही म्हणाला, तुम्हाला काय वाटलं र, लय घट्ट मैत्री आहे वय तुमची. गावाला आणि आपल्या घरच्यांना फसवत असाल पण मला तुम्ही फसवू शकत नाही. लाज कशी वाटत नाही रे तुम्हाला? तेव्हा ते दोघेही सटपटले. तरी उसने अवसान आणून ते दोघे त्याला डाफरून बोलू लागले. काय रे, कशाबद्दल बोलतोस तू? आमची लाज कशाला काढतोस? त्यावर माहुली गव्हाणे म्हणाला, अरे अमुक तमुक ठिकाणी तुम्ही दोघं काय करत होता हे मला काही माहीत नाही होय. सांगू काय तुमच्या घरच्यांना? गावात समजलं तर छीतू होईल तुमची आणि तुमच्या घरच्यांची सुद्धा.
त्यावर सागर गव्हाणे आणि तो अल्पवयीन मुलगा एकमेकांकडे बघू लागले. अहिल्यानगर पुणे जिल्ह्याच्या सीमेवरील श्रीगोंदा तालुक्यातील दानेवाडी हे एक छोटंसं गाव. या गावात सागर गव्हाणे हा वीस वर्षाचा तरुण राहतो. त्याला एक बहीण आहे. कुटुंबातील तो वंशाचा दिवा असल्याने लाडाकोडात तो वाढलेला होता. सध्या तो सिटी बोरा कॉलेजमध्ये दुसऱ्या वर्षाला शिकतो. गावातच एक अल्पवयीन मुलगा आहे. खात्यापित्या घरातील तो मुलगा असून घरी वडिलोपार्जित शेती, वडील एक सर्व्हिसमॅन असल्याने घरातील वातावरणही मोकळे ढाकळे आहे. या मुलाशी सागर गव्हाणेची मैत्री आहे. गेल्या एक दीड वर्षापासून ते दोघे एकत्रच हिंडत फिरत असतात. वयात अंतर असले तरी दोघांमधील ही मैत्री सध्या घट्ट होत चाललेली होती. त्याला कारणही तसेच आहे, कारण दोघेही तरुण आहेत. खरे तर या वयात भिन्न लिंगीबद्दल आकर्षण निर्माण होते, पण त्यांच्यामध्ये मात्र समलैंगिक आकर्षण निर्माण झालेले होते आणि हेच कारण ही मैत्री घट्ट होण्यामागचे होते. ते दोघे एकमेकांशी समलैंगिक संबंध ठेवू लागलेले होते. यामध्ये तो अल्पवयीन मुलगा बायकी वाटणाऱ्या सागरला चांगलाच खेळवू लागलेला होता. ते एक समलैंगिक जोडपे झालेले होते. वेळ मिळेल त्यावेळी ते एकमेकांची तृष्णा भागवत होते. गावातील लोकांनाच काय, घरातील लोकांनाही याची भनक नव्हती. या दोघांनाही वाटत होते आपणाबद्दल कोणालाच समजले नाही, म्हणून ते दोघेही बिनधास्तपणे गावात फिरत होते. पण तसे काही नव्हते. मांजर किती डोळे झाकून दूध पित असले तरी त्याची चाहूल कोणाला तरी लागलेलीच असते. तसेच काहीसे झाले. सागरचा एक समवयीन मित्र होता, त्याचे नाव माऊली गव्हाणे. त्याला या दोघांच्याबद्दल काहीतरी कुणकुण लागलेली होती. हे दोघे कायम एकत्र कसे असतात? त्यांना कुठेतरी बाहेर जायचे असले तर ते इतर कुणाला बरोबर का नेत नाहीत? आडवळणी व शेत शिवारात हे दोघे एकत्र काय करत असतात याविषयी माऊलीच्या मनात शंका निर्माण होत होती. एके दिवशी त्याने पाळत ठेवून ते नेमके आडोशाला जाऊन काय करतात हे पाहिलेच. ते पाहून त्याचे डोके फिरले. या दोघांच्या एकत्र येण्याला ही गोष्ट कारणीभूत आहे होय? छी, असे मनातल्या मनात म्हणून तो तिथून निघून गेला होता. आपल्या समलैंगिक संबंधाबद्दल गावात कुणाला कळलं नाही, पण याला मात्र कळलं. आता तो गावात बोंबाबोंब करणार अशी भीती सागर गव्हाणे आणि त्या मुलाला वाटू लागली. तसे करण्यापूर्वीच माऊलीचे काहीतरी करायला हवे असे त्या दोघांनी एकमेकांशी चर्चा करून ठरवले. यासाठी काय काय आणि कसं कसं करायचे याचा विचारविनिमय त्याने केला आणि त्याने एक प्लॅन आखला. यासाठी त्याने दानेवाडी शिवारातील गोपाळवाडी हे ठिकाण निवडले. अल्पवयीन मुलाचे वडील एक सर्व्हिसमॅन असल्याने एकदा पर्यटनाला गेल्यावर त्याने एक धारदार तलवार आणलेली होते. त्या तलवारीनेच माऊलीला संपवायचे असे त्याने ठरवले. पूर्वनियोजित कार्यक्रमानुसार त्या दोघांनी धारदार तलवार, पोती, दोऱ्या अशा गोष्टी त्या निर्जन ठिकाणी अगोदरच आणून ठेवलेल्या होत्या.
गुरुवार दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास सागर गव्हाणे आणि त्या अल्पवयीन मुलाने एका निवांत ठिकाणी गाठले. त्याच्याशी चर्चा करण्याचे नाटक केले. त्यानंतर तो विषय आपण रात्री बसून मिटवून टाकू असे त्यांनी सांगितले. या जोडप्याने माऊलीला अतिशय शिताफीने सराईत असल्यासारखे सांगितले की आम्ही तुला रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास टॉर्चचा उजेड तुझ्या घराकडे दाखवू, त्यानंतर तू तो सिग्नल समजून आमच्याकडे ठरलेल्या ठिकाणी ये असं त्याला सांगून ते दोघे अन माऊली आपापल्या मार्गाने निघून गेले. गुरुवार दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी माऊलीच्या घरात सर्वांनी रात्री एकत्र बसून जेवण केले. जेवण आटोपल्यानंतर थोडा वेळ टी व्ही वगैरे बघून माऊलीने मोबाईलवरील मेसेज व्हॉट्सॲप चेक केले. माऊलीचे त्या दोघांनी सांगितलेल्या वेळेप्रमाणे घड्याळाकडे लक्ष गेले. रात्रीचे साडे अकरा वाजलेले होते. त्याने घराबाहेर येऊन गोपाळवाडीच्या दिशेने नजर टाकली तर टॉर्चचा उजेड त्याच्या घराच्या दिशेने पडला. माऊलीला काय माहीत होते की ते प्रकरण मिटवण्यासाठी नाही तर माऊलीलाच मिटवण्यासाठी त्यांनी कट केला आहे. माऊली आता साक्षात यमदूतालाच भेटण्यासाठी निघाला होता. गोपाळवाडीच्या त्या ठिकाणी जायला माऊलीला पाच ते दहा मिनिटे लागली. गोपाळवाडीतील ती निर्जन जागेवर असलेली खोली बाहेरगावी असणाऱ्या एका चाकरमान्याची होती. माऊली गव्हाणे तेथे पोहोचल्यानंतर ते तिघेजण जवळपासच्या झुडपामध्ये गेले. एका बेसावध क्षणी त्या दोघांनी माऊलीला गाठले. सागरने माऊलीच्या गळ्यात गमजा उपरणे टाकला. दुसऱ्याने त्याचे हात पकडले. त्यावेळी सागरने गमछाने करकचून आवळून माऊलीचा खून केला. आता त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी त्या अल्पवयीन मुलाने घरातून आणलेली तलवार बाहेर काढली. माऊलीच्या अवयवातून होणारा रक्तस्राव जिरवण्यासाठी त्याने अगोदरच तिथे एक खड्डा खणून ठेवलेला होता. त्या धारदार तलवारीने त्यांनी अतिशय निर्दयीपणे माऊलीच्या शरीराचे एक एक अवयव वेगळे केले. सोबत आणलेल्या दोन पोत्यात ते भरून त्याचे तोंड बंद केले. खड्ड्यात सांडलेली रक्तावर माती लोटली. त्या तलवारीने माऊलीचे अवयव कापले, ती लपवून ठेवली. आपल्याला कोणी पाहिलेले नाही, आता फक्त या दोन पोत्यांची विल्हेवाट लावायची या हिशेबाने मध्यरात्री सागर आणि त्या अल्पवयीन मुलाने ती दोन्ही पोती उचलून घेतली. दानेवाडी शिवारातच असलेल्या विठ्ठल मांडगे यांच्या एका विहिरीत मृतदेहाबरोबर दगड भरून ती दोन्ही पोती विहिरीत टाकून दिली. माऊलीचा मोबाईलही पाण्यात टाकला. पुरावा नष्ट करण्यासाठी त्याने हे सर्व केलेले होते. आपल्याला कोणी पाहिलेले नाही, जे आपण केले त्याचा पुरावाही ठेवलेला नाही असे म्हणून ते दोघेजण आपापल्या घरी निघून गेले. इकडे बराच वेळ झाला तरी माऊली घरी आला नाही.
त्यामुळे घरचे लोक वाट पाहत होते. मित्रांबरोबर गेला असेल म्हणून ते थोड्या वेळानंतर झोपून गेले. पण तो दुसऱ्या दिवशीही आला नसल्याने माऊली गव्हाणेच्या घरच्यांनी त्याचे नातेवाईक आणि मित्रांकडे शोध घेतला तरी तो मिळून आला नाही. दिवस पुढे जात होते. आपण केलेला खून पचला अशा आविर्भावात सागर गव्हाणे आणि तो मुलगा निवांत होते. या घटनेला आठवडा उलटून गेलेला होता. त्यांना वाटले आपल्याला कोणीच पकडू शकत नाही, पण तसे होणार नव्हते. बुधवार दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता बेलवंडी पोलीस ठाण्यात दानेवाडीचे माजी सरपंच अनिल गव्हाणे यांनी सांगितले की आमच्या गावातील विठ्ठल दत्तू मांडगे यांच्या गट नंबर एकशे बावीस मधील शेतातील विहिरीत एक तोंड बांधलेले पोते तरंगत आहे. आम्हाला त्याचा संशय आहे. हे ऐकून पोलीस उपनिरीक्षक मारुती कोळपे आपल्या चार्ज सहकार्याला देऊन ते पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. सरपंचांनी सांगितलेल्या विहिरीजवळ ते पोहोचले. त्या ठिकाणी सरपंच अनिल गव्हाणे आणि विहीर मालक विठ्ठल दत्तू मांडगे आणि इतर लोकही जमले होते. पोलिसांनी विहिरीत डोकावून पोत्याचा अंदाज घेतला असता बक्सन घाणेरडा वास त्यांच्या नाकात शिरला. एकूणच हे प्रकरण काहीतरी वेगळेच आहे असे त्यांना समजून आले. पण इतक्या खोल विहिरीत जायचे कसे हा प्रश्न त्यांच्यासमोर होता. त्यावेळी उपनिरीक्षक मारुती कोळप यांनी गावातील लोकांना मदतीला बोलवा असे सरपंचांना सांगितले. तसे सरपंचांनी संजय हरभाऊ देऊरकर, शशिकांत मोहन यांना घटनास्थळी आणले. त्या सर्वांनी एका लांबलचक गजाचा पुढचा भाग वाकवून हुक तयार केले आणि ते हुक पोत्याला लावून पोत्याचे गाठोडे ओढून वर काढले. गाठोडे वर काढल्याने त्याला दुर्गंधी सुटली होती. सगळ्यांच्या समोर त्या पोत्याचे तोंड सोडले आणि सगळे आ वासून पाहतच राहिले. गाठोड्यात सुमारे वीस ते पंचवीस वर्षे वयाच्या पुरुष जातीचा मृतदेहाचे अवशेष होते. अर्धवट कुजलेल्या त्या मृतदेहाची बारकाईने पाहणी केली असता त्यास मुंडके नव्हते. त्याचे दोन्ही हात खांद्यापासून नव्हते. धडाला उजवा पाय नव्हता. त्याच्या शरीरावर एकही कपडा नव्हता. पोलीस पथकासह सर्वांची खात्री झाली की अज्ञात व्यक्तीला कोणीतरी धारदार हत्याराने मारून त्याचे अवयव वेगळे करून ते पोत्यात भरले आणि विहिरीत टाकले आहे. हा खुनाचा प्रकार आहे हे स्पष्ट झालेले होते. एका विहिरीमध्ये हे अवयव मिळालेले होते, पण उर्वरित अवयव कुठे आहेत यासाठी आजूबाजूच्या चार विहिरीत तपासायचा निर्णय घेतला. पहिल्या विहिरीत मैताचे धड तरंगून गोणीसह वर आले होते. त्याचा पोलिसांनी पोलीस निरीक्षक मारुती कोळपे यांनी शासकीय पंच बोलावून पंचनामा केला. पंचनाम्यानंतर तो मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी अहिल्यानगर येथील सिव्हिल हॉस्पिटलला पाठवण्यात आला. घटनास्थळी चार विहिरी होत्या. त्यातील एका विहिरीमध्ये हे अवयव मिळालेले होते, बाकीचे गायब होते. त्यासाठी इतर विहिरीत तपासणे आवश्यक होते. विहिरीच्या तळाला जाऊन ते बघणे गरजेचे असल्याने पोलीस निरीक्षक संतोष भंडारे यांनी कोल्हापूर येथून खास पाणबुडे बोलावून घेतले होते.
शोध सुरू केला. अखेर तिसऱ्या विहिरीत मयत इसमाचे दोन हात, शिर आणि उजवा पाय एका गोणीत काही दगड घातलेल्या अवस्थेत मिळून आले. बेलवंडी पोलिसांनी या अवयवांचा पंचनामा करून ते सर्व छत्रपती संभाजीनगर येथील घाटे रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आले. दुसऱ्या गोणीत सापडलेल्या शिर व इतर अवशेषांचा पंचनामा करताना पोलिसांना मयताच्या कानात एक बाळी आढळून आली. त्यावरून पोलिसांनी मयताची ओळख पटवण्यासाठी मयताच्या कानातील बाळीचा उल्लेख केला. श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी तसेच पुणे जिल्ह्यातील शिरूर पोलीस ठाणे अंतर्गत कोणी बेपत्ता आहे का याची चौकशी सुरू केली. बेलवंडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष भंडारे यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक मारुती कोळपे यांनी दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वतः फिर्यादी होऊन गुन्हा रजिस्टर नंबर एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन दोनशे अडतीस चार प्रमाणे रात्री सव्वा आठ वाजता गुन्हा नोंदवला. मृतकाची ओळख पटवण्यासाठी दानेवाडी तसेच शेजारच्या गावात चौकशी सुरू केली. पहिल्या विहिरीत सापडलेल्या मृतदेहाच्या अवयवावरून दानेवाडी येथील गव्हाणे कुटुंबातील मोठ्या लोकांना तो आमचा माऊलीच असावा असे पंधरा ते वीस टक्के वाटत होते. मात्र ज्यावेळेस दुसऱ्या विहिरीत सापडलेल्या अवयवावरून आणि कानातील बाळीवरून खात्री पटली की तो मृतदेह माऊली संतोष गव्हाणे, वय वर्षे एकोणीस, राहणार दानेवाडी, पोस्ट राजापूर, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर याचा आहे. अखेर पोलिसांचे ओळख पटवण्याचे काम यशस्वी झाले होते. आता तपास करणे सोयीस्कर होणार होते. इकडे माऊलीच्या घरच्यांनाही समजून येत नव्हते की कोणत्या कारणावरून आपल्या मुलाची इतक्या निर्घृणपणे हत्या झाली असावी. नेमके कारणच माहीत नसल्याने पोलिसांना तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेणे भाग होते. दरम्यान या घटनेची माहिती पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना मिळताच त्यांनी या गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्याकडे सोपवला. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक तुषार धाकराव आणि इतर सहकारी यांचे एक पथक तयार करण्यात आले. त्यांनी घटनास्थळाचे बारकाईने निरीक्षण केले. माऊली गव्हाणे कुटुंबियाकडून अधिक माहिती घेतली. परिसरातील व रस्त्यावरचे फुटेज यांचे तांत्रिक विश्लेषण सुरू केले. नुकतीच बारावीची परीक्षा दिलेल्या या एकोणीस वर्षीय मुलाचे कोणाशी वैर आहे का, त्याच्या घरातील वातावरण कसे आहे याची पोलिसांनी माहिती घेतली. त्याच्या कुटुंबात वडील, बहीण आणि सावत्र आई आहे हे पोलिसांनी समजून घेतले. घरातील वातावरण अतिशय चांगले होते. तसेच त्याचे कोणाशी अनैतिक संबंध आहेत का याचाही शोध घेतला.
पोलीस अहोरात्र प्रयत्न करत होते. त्यातून संकलित केलेल्या माहितीवरून आणि तांत्रिक विश्लेषणावरून, सीसीटीव्ही फुटेजवरून पोलीस जवळजवळ आरोपीपर्यंत पोहोचलेले होते. पोलिसांनी दानेवाडीसह जवळपासच्या गावात आपले खबरे पेरलेले होते. तांत्रिक विश्लेषण, खबरे या सगळ्यांचा बारकाईने अभ्यास करून अखेर पोलिसांनी दानेवाडी येथील सागर दादाभाऊ गव्हाणे वय वर्ष वीस याला संशयावरून ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी सुरू केली, पण तो दाद देत नव्हता. अखेर पोलिसांनी चौदावे रत्न दाखवताच तो बोलता झाला. सागर गव्हाणे याने आपला गुन्हा कबूल केला. आपल्याबरोबर असलेल्या मुलाचे नावही त्याने सांगितले. त्याला अठरा वर्षे पूर्ण होण्यास अजून तीन महिने बाकी असल्याने तो विधी संघर्षित बालक होता. त्यामुळे त्याच्या नावाची वाच्यता करता येत नाही. पण पोलिसांनी त्यालाही ताब्यात घेतले. त्याला बालसुधारगृहात पाठवले असून सागर गव्हाणे याला श्रीगोंदा न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी ठोठावली होती. पोलीस कोठडीत सागर गव्हाणे याने गुन्ह्याची कबुली दिली असून तो का आणि कसा केला याची सविस्तरपणे माहिती दिली आहे. या घटनेने दानेवाडी गाव संतप्त झाला. आरोपीला तत्काळ फाशी द्या अशी मागणी त्यांनी केली असून श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते यांनी माऊली गव्हाणे हत्येचा निषेध करून चालू अधिवेशनात लक्षवेधी मुद्दा मांडला. या भयंकर गुन्ह्याचा लवकरात लवकर छडा लावून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली. दरम्यान पोस्टमॉर्टम केल्यानंतर माऊलीचा मृतदेह नातेवाईकांना देण्यात आला. त्यावेळी त्यांनी संशयित सागर गव्हाणे याच्या घरासमोरच अंत्यविधी करायचा असा आग्रह धरला. पोलिसांनी मध्यस्थी करून त्यांची समजूत घातली. त्यानंतर घोडनळी तीरावर अंत्यविधी करण्यात आला. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपअधीक्षक विवेकानंद वाखारे, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, उपनिरीक्षक तुषार धाकराव त्यांचे पथक, बेलवंडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष भंडारे, पोलीस उपनिरीक्षक मारुती कोळपे आदींनी गुन्हा उघडकीस आणण्यासाठी विशेष परिश्रम घेतले होते.